हॅलो, नमस्कार. Me Supriya नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जाऊ. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे आणि आत्ता वाजलेले आहेत सकाळचे 8:15. तर ताईंनो, सकाळपासूनचं जे रुटीन आहे ते काही मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं नाही आहे. तर काय रुटीन आहे सकाळचं माझं, तर खूपदा मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. झाडून लोटून करणं, घरातली स्वच्छता करणं, फर्निचर पुसणं आणि सगळं म्हणजे कानानं कोपरा स्वच्छ करणं, अंगण लोटणं, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना, जवळजवळ या कामांना 2-2.5 तास लागतात. तर सकाळी लवकर उठलेली आणि पहाटे उठून एक 8, 8:15 वाजेपर्यंत माझी ही सगळी कामं झालेली आहे. आज आहे पौर्णिमा, त्यामुळे स्वच्छ दरवाजा पुसून घेतलेला आहे आणि त्यावर आता स्वस्तिक काढायचं आहे. उंबरा लेपन झालेलं आहे आणि नुकताच चहा ठेवला होता. तर आहो चहा प्यायला बसलेले आहेत आणि आज आहे हनुमान जयंती, पौर्णिमासुद्धा आहे आणि हनुमान जयंतीसुद्धा आहे. आजचा वार आहे मंगळवार. तर बघा इथं रुईची पानं आणलेली आहेत आणि रुईच्या पानांचा ना आज मारुती रायाला हार करायचा आहे. तर काय होतं, असं अगदी म्हणजे शनिवार गाठून आणि असं चांगला दिवस गाठून मारुतीरायाची ना सेवा करणं काही जमत नाही. पण आज आहे हनुमान जयंती, तर म्हटलं चला आजचा दिवस खूप चांगला आहे, तर आजच्या दिवशी आपण ही सेवा करूच या. म्हणजे ज्यांची साडेसाती चालू आहे किंवा अशा काही गोष्टी आहे की म्हणजे ज्यांना सांगितलेलं आहे की मारुतीरायाची भक्ती करायची किंवा नाही जरी सांगितलं, तुम्ही जरी केलं हे तरीसुद्धा फलदायी आहे. कुणीही करू शकतो आपण मारुतीरायाची भक्ती. तर ह्या गोष्टी सगळ्या केलेल्या ना चांगल्या असतात. आपण कुठलीही गोष्ट म्हणजे नाही का फळ मिळण्यासाठीच करतो असं नाही. तर काही गोष्टी अशा चांगल्या असतात आणि त्याची माहितीसुद्धा मुलांना असावी. तर आता खूप कमी लोकं आहेत की मारुतीरायाला म्हणजे नाही का ठराविकच लोकं आहे की ज्यांची श्रद्धा आहे तेच ही मारुतीरायाला रुईची पानांचा हार घालणे किंवा शेंदूर लावणं आणि उडदाची डाळ वाहणं, तर हे सगळे ना माझे आजी आजोबा करायचेत ह्या सगळ्या गोष्टी. आजी तर रुईच्या पानांना तेल लावून रुईच्या 11 पानांचा हार मारुतीरायाला दर शनिवारी घालायची. पण आता जशी जशी परंपरा किंवा ह्या सगळ्या गोष्टी कमी होत चाललेल्या आहेत, तर वर्षातनं एकदा का होईना, दर शनिवारी जर होत नसेल आपल्याकडनं तर वर्षातनं एकदा का होईना ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. तर सकाळी सकाळी यांनी रुईची पानं आणली होती स्वच्छ धुवून, मस्त त्याला तेल लावलेलं आहे आणि शेंदूर पण लावतात, पण मी तर फक्त तेल लावलं आणि स्वच्छ धुवून हार तयार केलेला आहे. आणि आता हा हार पहिल्यांदा मी त्यांच्याकडं देणार आहे आणि त्यांना मारुतीरायाच्या मंदिरात पाठवलेलं आहे. मारुतीरायांना हार घाला, नमस्कार करा आणि खडी साखरेचा प्रसाद मी दिलेला आहे. आत्ता 8:15 वाजलेले आहे ताईंनो. पोळ्यांना नुकतीच मी डाळ शिजत घातलेली आहे पुरणपोळीच्या स्वयंपाक. आज आमची ताजी यात्रा आहे, तर त्यामुळं बघा हनुमान जयंती आहे, पौर्णिमा आहे आणि ताजी यात्रासुद्धा आहे. तर ताज्या यात्रेचा नैवेद्य देवांना दाखवायचा असतो, आमच्या ग्रामदैवतेला, कुलदैवतेला. तर त्यामुळं पोळ्यांची डाळ शिजत घातलेली आहे. बाहेर आले ताईंनो सकाळी सकाळी सडा रांगोळी झालेली होती, मी तुम्हाला आधीच सांगितलं. तर बघा रांगोळी नुकती काढली आणि हळदी कुंकू राहिलं होतं व्हायचं रांगोळीवर. तर सदाफुली बघा इथे लावलेले आहे, तुळशी लावलेल्या आहेत सगळ्या अशा दारामध्ये. आणि सदाफुलीना दारामध्ये असावी, कारण ती सदा फुललेली असते. तर प्रत्येकाच्या दारातनं सदाफुली असावीच. तर बघा रांगोळी अशी साच्याने काढलेली आहे आणि हळदी कुंकू वाहिलेलं आहे. आज ना ताईंनो सकाळी सकाळी इतकी गडबड, खालच्या झाडांना अजिबात म्हणजे पाणी दिलं नाही, म्हणजे दिलं आहे, पाऊस येतोय अधनंमधनं, पण हे जे झाड आहे ना मधलं खूप छान आहे ताईंनो, कलरच वेगळा आहे, एक वेगळीच शाईन आहे त्याच्या पानांना. आणि बऱ्याचदा तुमच्याबरोबर मी हे शेअरसुद्धा केलेलं आहे. त्या झाडाला पाणी खूप लागतं, म्हणजे दोन्ही टाईम म्हटलं ना तरीही चालेल, भरपूर असं पाणी लागतं. तर बघा तुळशी मातासुद्धा छान अशी हिरवीगार झालेली आहे आणि संपूर्ण अंगण, घर, दार सगळं स्वच्छ केलेलं आहे. उंबरालेपन केलेलं आहे, फुलं वाहिलेली आहेत आणि हे दारावर स्वस्तिक काढलेलं आहे. देवपूजासुद्धा माझी या टायमिंगला झालेली आहे. हे जे सगळं दाखवते ना ताईंनो मी, तर ते माझं 8:15 वाजेपर्यंत झालं होतं सगळं काम, देवपूजा, बाहेरचं लोटून झाडून, उंबरालेपन वगैरे. आणि मगच मला पोळ्यांच्या स्वयंपाकाला लागायचं होतं. तर बघा आता इथं कट्टासुद्धा स्वच्छ आहे. अन्नपूर्णेची सुद्धा सकाळी सकाळी पूजा झाली, फक्त फुलं अर्पण करायचं राहिलं होतं. खडी साखरेचा सुद्धा प्रसाद ठेवलेला आहे, हळदी कुंकू लावलेला आहे. किचनमध्ये स्वस्तिक काढलं आणि मगच पुरणाची डाळ मी शिजत घातली होती. तर आंघोळ झाल्यानंतर लगेचच डाळ शिजत घातली, कारण डाळ पण लवकर शिजत नाही. आणि हे कपडे बघा, आज सकाळी सकाळी 8च्या आधीच मी कपडेसुद्धा वाळत घातलेले आहे, कपडेसुद्धा स्वच्छ धुवून झाले. म्हणजे ना टोटली ना माझं सगळं काम झालं होतं. बाहेरची स्वच्छतासुद्धा, रोजचे सकाळचे कपडे, सगळ्यांच्या आंघोळ्यासुद्धा झाल्या होत्या. आणि आता ना सगळी कामं आवरलेली आहेत आणि एकदा पोळ्यांच्या स्वयंपाकाला लागायच्या आधी म्हटलं चला चहा घेऊया. चहा घेऊन झालेला आहे ताईंनो. केस जे धुतलेले होते ते मोकळे सोडले थोडेसे वाऱ्याला आणि आता सुरुवात करते आहे स्वयंपाकाला. तर आता बघा पुरण शिजलेलं आहे. ही सगळी कामं करता करता पुरण शिजलं आणि आता गूळ मी बारीक चेचून घेतलेला आहे. तर बारीक गूळ चेचून घेतलेला आहे, पुरणाच्या डाळीमध्ये घातलेला आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि हळद घातलेली आहे. आता आपण पुरण छान परतून घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. तर बघा इथे तुम्हाला मी एक टिप सांगते की पुरण शिजलंय कसं ओळखायचं किंवा परफेक्ट असं परतलेलं आहे कसं ओळखायचं. तर अशा पद्धतीनं उलातनं आपल्याला त्या पुरणामध्ये रोवायचं आहे आणि उलातनं जर उभं राहिलं न पडता तर समजायचं आपलं पुरण जे आहे ते अगदी परफेक्ट परतल्या गेलेलं आहे. म्हणजे ते जर मग परत गळून पडत असेल ना तर समजायचं अजून पुरण आपलं पाहिजे असं परतलेलं नाही आहे. पुरण असं घट्टसर झालं ना, थोडंसं जास्त कोरडंही नाही करायचं आणि जास्त ओलंही नाही ठेवायचं, मीडियम आपल्याला ते पुरण परतायचं आहे. म्हणजे बघा ना, जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सीने आपल्याला ते पुरण परतायचं आहे. तर तसंच माझं परफेक्ट आधी परतलं गेलेलं आहे. तर अशा छोट्या मोठ्या टिप्स बघा मी तुमच्याबरोबर शेअर करत असते, ज्या की तुम्हाला पुरणपोळीचा स्वयंपाक करताना उपयोगी पडाव्यात. तर ही टिप तुम्ही नक्की यूज करा. आणि प्रमाणसुद्धा सांगते तुम्हाला, जर तुम्ही एक पेला हरभऱ्याची डाळ जर शिजत घातली असाल तर तुम्ही एका पेल्यापेक्षा थोडा कमी गूळ परतण्यासाठी घालायचं आहे. हे गुळाचं आणि डाळीचं माप अगदी परफेक्ट आहे, कधीही तुमची पुरणपोळी चुकणार नाही. तर अशा पद्धतीनं पुरण परतायचं सुद्धा आहे. पुरण परतलेलं कसं ओळखायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि डाळीचं आणि गुळाचं प्रमाणसुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे. डाळ परतताना आपण त्यामध्ये थोडीशी हळद आणि मीठ घालायला अजिबात विसरायचं नाही, नाहीतर मग पुरणाला ना म्हणजे बेचव होतं पुरण, पुरण व्यवस्थित लागत नाही. तर बघा आता कांदासुद्धा कट करून घेतलेला आहे आणि खोबरंसुद्धा मी भाजून घेतलं होतं कांदा परतण्याआधी. आता कांदा घातलेला आहे भाजायला एका बाजूला तव्यामध्ये लोखंडाच्या आणि तांदूळ निवडून एका बाजूला मी भात शिजण्यासाठी घालणार आहे. भात तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि तांदूळ भात शिजतो इकडं तोपर्यंत मग इकडं कांदा भाजून होणार आहे. आपलं पुरण परतून झालेलं आहे, ते ठेवलेलं आहे खाली आणि इकडं कांदा भाजून घेणार आहे. आता बघा कधीही कांदा भाजताना लोखंडाचा तवा वापरा. जर तुमच्याकडे नसेल कुठलीही कढई वापरली तरी चालेल, पण कुठलाही पदार्थ जर करायचा असेल आपल्याला गडबडीमध्ये तर लोखंड हे सर्वात जास्त म्हणजे पटकन तापतंसुद्धा, अशाने वेळसुद्धा वाचतो आणि आपलं काम पण पटकन होतं. म्हणजे ते पटकन तापतो तवा ना, तर पटकन त्यावर पदार्थसुद्धा भाजले जातात, कुठलाही असू द्या, कालवण एखादी भाजी घालायची असेल तेव्हा किंवा मसाला वगैरे करायचा असेल तर.
तर आता कांदा इकडे भाजतोय तोवर मी इकडं पुरण यंत्रणामध्ये पुरण काढून घेतलेलं आहे आणि भाताला मीठ घालून भात शिजायला ठेवलेला आहे. तर आता इथं बघा कांदा हलवते आणि आयुषची मदत घेऊन हे पुरण सगळं मी वाटून घेणार आहे. तर आता इथं बघा हा कांदा हलवत हलवत पुरण वाटायचं आणि कांदासुद्धा भाजायचा आहे. म्हणजे मसाल्याची सुद्धा तयारी होऊन जाते आमटीच्या आणि पुरणसुद्धा बारीक वाटून होणार आहे. तर बरोबर मी ना 1-1.5 पेल्याची डाळ म्हणजे घातलेली आहे, अगदी म्हणजे पावशेरपेक्षा जास्त, कारण हल्ली म्हणजे जास्त घरात कोण पुरणपोळी खात नाही आणि वायाला जाण्यापेक्षा थोडंसं नैवेद्यासाठी केलेलं आहे, कारण आता अक्षय तृतीया पण येईल तर अक्षय तृतीयेला सुद्धा करायला पाहिजे. तर पुरण बघा असं मी वाटून आता परातीमध्ये घेतलेलं आहे छान मोकळं करून. आता यावर ना आपल्याला वेलची पावडर आणि सुंठ घालायची आहे. सुंठाचा फ्लेवर पुरणपोळीमध्ये अगदी मस्त लागतो, तुम्ही नक्की आवर्जून घाला जर तुम्हाला आवडत असेल तर. आणि जायफळ वेलची. तर आता बघा पुरण मी एका पातेल्यामध्ये काढून झाकून ठेवून दिलेलं आहे आणि इथं पीठ मळून घेते. पीठ मळून घेताना जरी तुमचं गव्हाचं पीठ घरातल्या गिरणीचं दळलेलं असेल किंवा बाहेरनं दळलेलं असो, मैद्याच्या चाळणीनं बारीक चाळून घ्यायचं आहे. फक्त आपल्याला प्युअर गव्हाच्या पिठाची पुरणपोळी करायची आहे. मी कुठल्याही प्रकारचा मैदा किंवा काही ॲड करत नाही. तर आता मी चाळणीनं छान असं हे पीठ चाळून घेतलेलं आहे, मैद्याच्या चाळणीनं चाळून घेतलेलं आहे. एका बाजूला भातसुद्धा शिजत आलेला आहे आणि आमटीचं जे पाणी आहे सार निघालेला डाळीतून, तर ते पाणी मी एका बाजूला उकळत ठेवलेलं आहे आणि इकडे ना पुरणपोळीसाठी पीठ मळायला घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीनं स्टेप बाय स्टेप जर पुरणपोळीचा स्वयंपाक केला ताईंनो, अजिबात वेळ लागत नाही. कोणाकोणाला खूप असा अवघड वाटतो पुरणपोळीचा स्वयंपाक, पण तसं नाही आहे अजिबात. तर बघा आता पीठसुद्धा छान मळून घेतलेलं आहे. पीठ मळताना थोडंसं पाण्याचा वापर आपल्याला जास्त करायचा आहे, पण अगदीच पातळ नाही आणि अगदीच घट्ट नाही बरं का. आणि ना पुरणपोळीचं पीठ मळताना जर आपल्या ताकदीचा वापर जरा जास्त करायचा आहे, म्हणजे असे चांगलं जोर लावून कचा कचा मळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं बघा आपटून आपटून चेचून चेचून आपण जशी ज्याप्रमाणे पापडाची कणिक चेचतो ना, मळतो ताकद लावून तसंच. तर तुम्ही जितकी ते ताकद लावून मळाल ना पीठ गव्हाचं, तर तितकं ते छान सॉफ्ट भिजतंसुद्धा आणि पुरणपोळी एक नंबर होते. आणि अजिबात असं पीठ जर तुम्ही भिजवलं तर तुमची पुरणपोळी फाटणार नाही. रुमाल व्हाईट कलरचा आहे माझ्याकडे एक स्वच्छ, तर तो मी भिजवून कणकेला लावून ठेवून दिलेला आहे. म्हणजे आता कणिक छान मऊसूत मुरून भिजणार आहे. तर आपण इकडे आमटीच्या वाटणाची तयारी करून घेऊया. तर आता बघा कांदा भाजून घेतलेला आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे, मुठभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि 10-15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 1 इंच आल्याचा तुकडा घेणार आहे. खोबरं मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि आल्याचे तुकडे करून घेणार आहे. मग त्यानंतर परत आपल्याला त्यामध्ये लसूण घालायचं आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि लसूण हे सगळं सर्वात आधी वाटून घ्यायचं आहे. आणि हे वाटून झाल्यानंतर आपल्याला भाजलेला कांदा त्यामध्ये घालायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरमध्ये हे वाटून घ्यायचं आहे. बघा आता बारीक अशी पेस्ट झालेली आहे. अगदी थोडं पाण्याचा वापर करायचा आहे वाटण वाटताना. जास्त पाणी जर तुम्ही घालून वाटण जर वाटलं तर कालवणाची चव बिघडते. तर आता लोखंडी तवा घेतलेला आहे आणि याच तव्यामध्ये आपण कांदा खोबरं भाजून घेतलं होतं. तर याच तव्यामध्ये आपण आता फोडणी घालणार आहोत. तर हा लोखंडी तवा असल्यामुळे मी काय करते, यामध्येच बरीचशी कालवणं फोडणी घालते, मग ते त्यांनी छान अशी चव येते. तर बघा मोहरी तडतडलेली आहे, 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि फ्रेश असा ताजा कढीपत्ता आणलेला मी घातलेला आहे. तेलामध्ये छान तडतडल्यानंतर आपल्याला हे केलेलं जे वाटण आहे ते वाटण तेलामध्ये घालून छान असा मसाला ना तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता पुढे काय काय मसाले घालायचे आहे मी ते तुम्हाला सांगते. तर बघा तेल सुटेपर्यंत आपल्याला परतायचं आहे. तुम्ही बघत असाल की किती छान असा मसाला परतला गेलेला आहे आणि तेलाचा मी खूप कमी वापर करते, आमच्याकडे तेल जास्त चालत नाही. तर बघा आता इथं मी घातलेले आहे कश्मीरी लाल चिली पावडर 1 चमचा. माझं घरगुती मसाला जो आहे लाल तिखट, तुम्ही जर काळा मसाला वापरत असाल तर 1 चमचा तो घाला. खडा मीठ घातलेलं आहे आणि एव्हरेस्टचा चिकन मसाला घातलेला आहे. चिकन मसाला किंवा मटन मसाला कुठलाही घाला, आमटीला एकदम मस्त अशी चव येते. आणि मस्तपैकी हा परतून घ्यायचा आहे आणि त्यावर ना आमटीचं जे सार निघालेलं आहे ते ओतायचं आहे. म्हणजे एक प्रकारे असा आपल्याला ना तडकाच द्यायचा असतो त्या आमटीला पोळ्याच्या. आणि आता इकडं सातारी भागामध्ये ना असं गोड आमटी वगैरे कोण खात नाही, असं छान तिखट अशी आमटी आवडते. तर कुठल्याही प्रकारचा गोड्या मसाल्याचा मी वापर नाही करत. आमच्याकडं असं झणझणीतच तिखटच आमटी लागते. पुरणपोळी जितकी गोड असेल ना तितकी आमटी तिखट आवडते आमच्या घरातल्यांना. तर त्यामुळं अशाच पद्धतीची मी तरी आमटी करते. आता कोथिंबीर वरनं घातलेली आहे आणि आमटी एका बाजूला उकळत ठेवलेली आहे. पापडसुद्धा तळून झालेले आहेत. आणि आता बघा इकडे ना आपली कणिक छान अशी भिजलेली आहे, मुरलेली आहे. तर आपण काय करायचं आता तेल लावून आहे ना उंडा कसा भरायचा पुरणपोळीचा हे तुमच्याबरोबर शेअर करते. त्याआधी कणिक बघा कशी झालेली आहे, अगदी चिकट अशी कणिक झालेली आहे, म्हणजे ताणली तरी तुटत नाही अशी पोळ्यांची कणिक आपल्याला छान भिजवायची आहे आणि छान असा उंडा करून घ्यायचा आहे. तर बघा उंडा किती केलेला आहे मी, म्हणजे प्रमाण तुम्ही बघू शकता. तर एक चपाती लाटतो ना आपण छोटी, तेवढ्याच साईजचा उंडा घेतलेला आहे. आणि आपण जेवढं चपातीचा कणकेचा उंडा घेऊ ना तेवढ्याच प्रमाणात आपल्याला पुरणाचा उंडा घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीनं आपल्याला पुरणपोळीचं भरून घ्यायचा आहे उंडा, असा मोदक जसं भरतो ना त्याचप्रमाणे भरायचा. आणि चिकट कणिक असते त्यामुळं तो लवकर बंदसुद्धा होतो. तर बघा, दोन उंडे मी तुम्हाला भरून दाखवलेले आहे इथं. आणि असा हळूहळू अंगठ्यानं पुरण आत दाबत जायचं आणि उंडा असा करून घ्यायचा आहे आपल्याला. आता ते दोनच मी तुम्हाला भरून दाखवले, कारण आता मला देवळात नैवेद्य दाखवायला जायचं आहे, त्यामुळं दोनच पोळ्या मी तुम्हाला पटकन लाटून दाखवणार आहे. तर बघा, आता इथे एक पोळी लाटली आणि मोबाईल आमचा बंदच राहिला, तर त्यामुळं तुमच्याबरोबर ते शेअर करता आलं नाही. अजून एक पोळी तुम्हाला लाटून दाखवते. इथं हे देवळात जाऊन आले होते, मारुतीरायाला रुईच्या पानांचा हार घालून आलेत आणि येताना सुंटवडा प्रसादसुद्धा घेऊन आले. तर सगळ्यांना घरामध्ये प्रसाद वाटलेला आहे. आणि आता इथं बघा, मी पुरणपोळीसुद्धा लाटलेली आहे. तर कशा पद्धतीनं पुरणपोळी लाटते पुन्हा एकदा तुमच्याबरोबर शेअर करते. पण बघा, आता इथं ना मी तवाला तेल लावून घेतलेलं आहे. तर भाजण्याची सुद्धा पद्धत तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा, नवीन नवीन तवा ठेवल्यानंतर थोडा कोरडा असतो, तर त्याला आपण तेल लावायचं. तेल लावल्यानंतर तो छान असा तापतो आणि मग ज्या बाजूला आहे ना पिठाची बाजू आहे जास्त, तर ती खालच्या बाजूला घालायची, म्हणजे तेलानं ती पिठाची बाजू कवर होते आणि छान अशी पुरणपोळी भाजल्या जाते. आता बघा, अशा पद्धतीनं उंडा केलेला आहे आणि उंडा ठेवलेला आहे पेपरवर. आणि असा म्हणजे हलवायची नाही, उचलायची नाही, काही करायचं नाही, फक्त पेपर गोल गोल फिरवत आपल्याला पुरणपोळी लाटून घ्यायची आहे. आता ही पुरणपोळी ना जरा गडबड झाली भाजण्याची, त्यामुळं टम्म अशी फुगली आणि नाजूक हाताने भाजायची असते पुरणपोळी, तर ती पटकन अशी उलटताना माझ्याकडून फाटली आणि त्यामुळं ती मग फुगली नाही, टमटमीत चांगली फुगली होती. तर असो आता काही नाही, पहिली पहिली पुरणपोळी माझी फाटतेच फाटते आणि ती ना नेहमी मी गाईला नैवेद्य दाखवत असते, तर गाईला देते. इतकी मऊसूत पुरणपोळी झाली होती की घडी घालताना सुद्धा पुरणपोळीमध्ये भस्कन असा बोट जात होता, इतकी मऊसूत झाली होती, इतकी सॉफ्ट पुरणपोळी झाली होती. तर गव्हाची पुरणपोळी म्हणजे कोणी म्हणणारच नाही की ही गव्हाची, नुसत्या गव्हाची पुरणपोळी आहे, प्युअर गव्हाच्या पिठाची पुरणपोळी आपण लाटलेली आहे. आणि अशा पद्धतीनं ज्यांची पुरणपोळी फाटत असेल, चिटकत असेल, त्यांनी ही ट्रिक नक्की यूज करा. न्यूजपेपर खाली घ्यायचा, थोडंसं पीठ घालायचं, उंडा त्यावर ठेवायचा आणि अगदी हलक्या हाताने पेपर गोल फिरवत फिरवत आपल्याला पुरणपोळी लाटायची आहे. आणि तेल घालायचं तव्यावर आणि पिठाची बाजू आपल्याला खालच्या बाजूला घालायची आहे आणि वरच्या बाजूला तर कमी पीठ असतं. हलक्या हाताने पुरणपोळी लाटायची आहे. तर तुम्ही बघू शकता तुमच्याबरोबर बघा, मी इथं तुम्हाला दाखवलेलं आहे की किती टमटमीत आणि पातळ अशी पुरणपोळी झालेली आहे आपली. अगदी अशी पण नाही की जाड जाड लाटलेल्या आहेत किंवा तवा भरून पुरणपोळी होते, छान टमटमीत फुगते सुद्धा. तर खूप सारे सिक्रेट मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. तर बघा, आता माझं तर संपूर्ण स्वयंपाक झालेला आहे आणि संपूर्ण स्वयंपाक मी थोडक्यात तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे.
तर बघा, आपला भात झालेला आहे, पापड तळून झालेले आहे, आमटीला फोडणी घातलेली आहे, पुरणपोळीसुद्धा झालेली आहे. आता इथे देवाला नैवेद्य दाखवूया. तर चाफ्याच्या फुलांनी आज देवारा सजला होता आपला. आणि बघा, इथे ताट केलेलं आहे, भात, आमटी, तुलसीपत्र ठेवलेलं आहे, भजी विकत आणली होती, पापड, पुरणपोळी, दुधावर तुपाची धार आणि आमटी. तर इथं बघा, आता मी आलेले आहे वाडीमध्ये देवाला नैवेद्य घेऊन. पटकन ताईंनो साडी नेसली, वेणी घालायला अजिबात वेळ नव्हता. म्हणजे दादांची इतकी घाई चालली होती ना, चला गं पटकन, चला गं पटकन. 12:30 वाजताच माझा संपूर्ण स्वयंपाक झाला होता. तुम्हाला वाटतं मी गड्याळसुद्धा दाखवलेला असेल. तर इथं बघा, आता देवळामध्ये आलेलो आहोत. नमस्कार केला देवाला आणि आता देवाला ना नैवेद्य दाखवणार आहोत. तर आजूबाजूला मी बघितलं तर इतकं छान असं मंदिर सजवलेलं होतं. मी फक्त ताईंनो साडी नेसली पटकन झटकीपट आणि आले. एखादा गजरा लावावा डोक्यामध्ये किंवा हे माझ्या ना लवकर लक्षातच आलं नाही. तर असो, अशा वेळेला ना ताईंनो घाई गडबडच होते. मी पटकन काहीच आवरलं नाही, फक्त साडी नेसली आणि निघाले. तर मंदिर तर इतकं छान सजवलं होतं ना आणि मस्त आत्ताच नवीन बांधकाम झालेलं आहे मंदिराचं. आता हे आहे ग्रामदैवताचं मंदिर, म्हणजे ना ज्योतिबाचं मंदिर आहे. आणि आता इथे प्रत्येकजण नैवेद्य घेऊन उभा आहे नैवेद्य दाखवण्यासाठी. आपलासुद्धा नैवेद्य इथं दाखवणार आहे. आता 12:30 वाजले आहे, घरी जाईपर्यंत 1 वाजतीलच, म्हणजे नेमकी अशी जेवणाची वेळ होते. आणि पोळ्या खाऊन मग पुढचा दिवस आता मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर बघा, आता इथं नैवेद्य पटकन दाखवून घेते. आता ही आहे ज्योतिबाची मूर्ती, तर घोड्यावर बसलेली आहेत आणि अशी मूर्ती आहे ज्योतिबाची. नैवेद्य दाखवलेला आहे गुरुजींनी आणि नमस्कार केला, गुलाल खोबरं उधळलं आणि हार नारळ तिथं दिला. आणि मग नंतर आता निघालेलो आहोत प्रदक्षिणाला. प्रदक्षिणा घालत घालत आपल्याला सर्व देवांचं दर्शन करायचं आहे. म्हणजे देवळाच्या पाठीमागं हनुमानांचं आहे मूर्ती, त्यानंतर परत इथं म्हणजे प्रत्येक देवांची मूर्ती आहे. तुळजापूरची भवानी आई आहे, शंकर पार्वतीची मूर्ती आहे. सगळ्यांना गुलाल व्हायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. तुळजाभवानी आई कुलदैवत आहे, त्यामुळे कुलदैवतेचं तर आज आराधना करायची असते, नामस्मरण करायचं असतं, आपल्या कुलाचं रक्षण करत असते, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टींना करायच्या असतात. आता ही ज्योत ज्योतिबाच्या देवळातून आणलेली आहे. कोल्हापूर येथील ज्योतिबाचं मंदिर आहे ना, तिथून ही ज्योत आणलेली आहे. म्हणजे वाडीतल्या पुरुष मंडळी जे आहेत ना, सकाळी सकाळी ज्योत आणायला जातात ताज्या यात्रे दिवशी, आणि ज्योत आणून मग इथं आरती हे होतं. आणि आजच्या दिवशी छबिना हे असे कार्यक्रम आयोजित केलेले असतात. तर बघा, आता आलेले आहे मी शेतामध्ये. तर आमच्या शेतामध्ये हे देव आहेत. आता हे पिकांचं रक्षण करतात, शेताचं रक्षण करतात. यांना हे सुद्धा यात्रे दिवशी मग उपाशी कसं ठेवायचं? मग प्रत्येक सणावाराला जमलं तर, म्हणजे जमलं तर नाही, येतेच येते मी नैवेद्य दाखवायला. मग आणि मग शेतातसुद्धा नैवेद्य दाखवून मग घरी जात असते. तर असो, असा होता आजचा व्लॉग आणि असं होतं आजचं रुटीन. आणि बऱ्याचशा छोट्या मोठ्या टिप्स ज्या आहेत पुरणपोळीच्या स्वयंपाकातल्या, तर त्या मी तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत ताईंनो. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर माझं काही चुकलं असेल तरी मला सांगा. काही कमेंट्स करायच्या असतील, तुमच्या कमेंट्स वाचून मला खूप छान वाटतं, तर ताईंनो नक्की सांगा. आणि नवीन कोणी पाहत असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.